तर गौरी गणपती इथे जवळ आलेले आहे आणि सर्वांच्या घरी गौरी गणपतीची तयारी सुरू असणार आहे आणि ज्यांच्याकडे हाफ बॉडी मिळत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास आपण स्पेशल इथे बनवत आहोत. तर आज आपण बघणार आहोत की गौरीची हाफ बॉडी कशी बनवायची ते. तर पहा, इथे आपण हाफ बॉडी घेतलेली आहे, तर तिचं मेजरमेंट करून घेऊया. तर आपल्याला इथे हाफ बॉडीची जी उंची आहे ती इथे 14 इंच घ्यायची आहे आणि जी रुंदी आहे ती इथे 10.5 इंच घेणार आहोत आपण. आणि जी खालची निमुळती उंची आहे ती 4 इंच आपल्याला इथे घ्यायची आहे. तर आपण इथे ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि तो डबल फोल्ड करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. तो अशा पद्धतीने इथे डबल फोल्ड केलेला आहे. तर आपल्याला इथे 4 इंच घ्यायचं आहे खाली. जी उंची आहे ती आपल्याला इथे 14 इंच घ्यायची आहे आणि जी वरील रुंदी आहे ती आपण इथे 10.5 इंच घेणार आहोत. आणि इथे तिरक्या बाजूने आपल्याला रेषा ओढून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण त्रिकोणमध्ये कट करून घेणार आहोत आणि आपण इथे मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा सोडत आहोत. तर आपल्याला इथून शिलाई करून घ्यायची आहे आणि आपण इथे कपडा कट करून घेऊयात.
तर आपण इथे आता इथून शिलाई मारून घेणार आहोत. तुम्ही इथे हात शिलाई करून झालेली आहे. आता आपण हा सुईचा करून घेऊया. तर सुईचा करून झाला. आपण इथे काठी घेतलेली आहे आणि इथे आपल्याला आर्टिफिशियल कापूस लागणार आहे किंवा तुम्ही याप्रमाणे कापडाचे जे हे असतात बारीक बारीक कापड कापून भरले तरीही चालतील. याप्रमाणे छोटे छोटे तुम्हाला कट करून घ्यायचे आहे आणि यामध्ये भरायचे आहे, नाही तर आर्टिफिशियल कापूस वापरला तरीही चालेल. तर आपण इथे आता यामध्ये काठी फिक्स करून घेणार आहोत. आपण इथे काठी फिक्स करून घेऊयात. तर इथे मधोमध काठी ठेवून घ्यायची आहे आणि हे कापड तुम्हाला दोन्ही साईडने भरून घ्यायचे आहे. तर आपण इथे सर्व कापड या पद्धतीने दाबून दाबून भरून घेणार आहोत आतमध्ये.
तार तार घातली असती आपण.
इथे मी हात शिलाई करून घेतलेली आहे आणि हे जे आहे ते कळशीमध्ये तुम्ही घालू शकता. आपली हाफ बॉडी तयार झालेली आहे. आता हात आपण मागच्या व्हिडिओत बघितलं होतं हात कसे बनवायचे ते, आणि इथे तुम्ही हात जॉईन करून इथे तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे.
आणि इथे हात जोडून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आता आपण इथे शिवून घेणार आहोत. तुमच्यासारखी मी देखील इथे आज पहिल्यांदाच हाफ बॉडी बनवत आहे. माझ्याकडे ऑरिजिनली हाफ बॉडी आहेत ज्या रेडीमेड मिळतात त्या, पण बऱ्याच जणांची कमेंट येत होती की ताई आमच्याकडे हाफ बॉडी मिळत नाही किंवा हात मिळत नाही, पाय मिळत नाही. तर तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर पाहूया आपली आता हाफ बॉडी सक्सेस होती की नाही. तर 100% आपली सक्सेस होणार आहे. आपण पाय देखील इथे शिवून तयार केलेले आहे, हात देखील शिवून आपण तयार केलेले आहे घरगुती. इथपासून ते इथपर्यंत आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे, दोन्ही आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर पहा आपण इथपासून ते इथपर्यंत शिलाई मारून घेतलेली आहे, हात शिलाई करून घेतलेली आहे आणि पाठीमागून देखील इथून ते इथपर्यंत हात शिलाई करून घेतलेली आहे. आणि इथे एक धागा बांधून तो इथे पॅक करून घेतलेला आहे जेणेकरून सपोर्ट मिळावा.
हं.
त्यात काय एवढं काय?
तर पहा एक हात जोडून झालेला आहे, फिक्स करून झालेला आहे. दुसरा हात देखील आपण याच पद्धतीने फिक्स करून घेऊया.
आपले दोन्ही हात इथे जोडून तयार झालेले आहेत. तर आपण जी काठी आहे त्याला लोकर गुंडाळून घेतलेली आहे.
तुम्हाला जर इथे कटोरीचा शेप द्यायचा असेल तर तुम्ही एक बॉल अर्धा अर्धा कट करून स्पंजचा तो आतमध्ये घालू शकता. तर ही आपण हाफ बॉडी इथे विकत आणलेली आहे आणि ही आपण इथे तयार केलेली आहे. तर पहा मी तुम्हाला इथे मुखवटा ठेवून दाखवते.
तर ज्यांच्याकडे हाफ बॉडी मिळत नाही त्यांचं टेन्शन आपण इथे घालवलेलं आहे, त्यांच्यासाठी खास आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर नक्की भेटू पुढील येणाऱ्या गौरी गणपतीच्या नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.